नमस्कार, मी शोभा आजच्या खास व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. संक्रांतीनिमित्त तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. जानेवारी महिन्याला सुरुवात झाली की पहिला सण येतो ती म्हणजे मकर संक्रांत. या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून बाहेर पडून मकर राशीमध्ये प्रवेश करतात. मकर संक्रांती 15 जानेवारीला आलेली आहे. मकर संक्रांती पुण्यकाळ सकाळी 7 वाजून 15 मिनिटांपासून ते संध्याकाळी 6 वाजून 21 मिनिटांपर्यंत आहे. महापुण्यकाळ सकाळी 7 वाजून 15 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 6 मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी सुवासिनी सुगडांची पूजा करतात व पतीच्या दीर्घायुष्याची मागणी करतात. नवीन लग्न झालेल्या स्त्रियांना ववसा कसा घ्यावा, संक्रांत कशी पूजावी, घेतलेला ववसा परत कधी द्यावा, परत द्यायच्या वेळी काय द्यावं, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे मिळतील. तर व्हिडिओ स्किप न करता लक्षपूर्वक पहा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. नमस्कार सर्वांना, भोगी व संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आपण सुगड पूजन कसं करायचं, भोगी आणि संक्रांत कशी साजरी करायची याविषयी माहिती घेणार आहोत. तर चला पाहूया सुगड पूजन कसे करायचे ते. पहा की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला शेतामध्ये जे पिकतं त्याला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि या काळामध्ये म्हणजे हिवाळा चालू असतो आणि हिवाळ्यामध्ये ज्या भाज्या पिकतात, ज्या ज्या प्रदेशात ज्या ज्या भाज्या पिकतात त्यांचा समावेश आपण पूजेसाठी केलेला आहे. तर पहा, इथे घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, उसाचे असे तुकडे करून घेतलेले आहेत मी. त्यानंतर बोरा आहेत, वाटाण्याच्या शेंगा, त्यानंतर घाटे आहेत म्हणजे हरभरे आहेत, हे हरभऱ्याचे घाटे. त्यानंतर भुईमुगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि गाजर आहे, गाजराचे काप करून घेतलेले आहेत. अशी पूर्वतयारी केली की आपल्याला पूजा करायच्या वेळी फार वेळ लागत नाही. आमच्याकडे भोगीच्या दिवशी सुगड पूजन केलं जातं. सुघट किंवा सुगड पूजा करण्यासाठी लागणारं साहित्य पाहू. गणपती बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे, दिवा घेतलेला आहे, अगरबत्ती, माचीस, तिळाचे लाडू, हलवा घेतलेला आहे, अगरबत्ती स्टँड घेतलेला आहे आणि फुलं घेतलेली आहेत आणि गणपती बाप्पासाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतलेला आहे. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती नसेल तर सुपारीही घेऊ शकता. नवीन सुगड किंवा खण घेतलेले आहेत, काही ठिकाणी याला खण बोलतात. हे धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत. नवीन सुगड वापरायचे हे 5 असतात आणि एक पंती असते. तसंच हळदी कुंकू घेतलेलं आहे, तांदूळ घेतलेले आहेत, आपल्याला पूजेसाठी तांदूळ लागणार आहेत आणि काळे तीळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर पांढरे तीळही घेऊ शकता. आमच्याकडे काळ्या तिळाने ओवसतात किंवा काळ्या तिळाचा उपयोग केला जातो, म्हणून अशा प्रकारचे काळे तीळ घेतलेले आहेत. तर असं साहित्य आपलं आहे.
आता एक वस्त्र अंतरलेलं आहे आणि त्यावरती प्रथम आपण गणपतीची पूजा करून घेणार आहोत. गणपतीसाठी आसन तयार केलं, त्यावरती गणपतीची मूर्ती ठेवली, बाजूला समई आहे किंवा दिवा आहे, दिव्यासाठी आसन तयार करून घेतलं आणि दिवाही त्याच्यावरती ठेवलेला आहे. आता आपण सुगड ठेवण्यासाठी आसन तयार करून घेत आहोत. 5 सुगडांसाठी 5 आसन तयार करून घेतले. आता जे सुगट आहे किंवा जे सुगड आहे ह्याला खण म्हणतात किंवा संक्रांतसुद्धा बोललं जातं. तर त्याला हळद आणि कुंकवाची 5-5 बोटं उठवून घ्यायची, म्हणजे हळदीची 5 बोटं आणि कुंकवाची 5 बोटं अशी उठवून घेतलेली आहेत. शक्यतो हळदी कुंकू जर ओलं करून घेतलं तर छानपैकी कुंकवाची बोटं उमटवता येतात. या पद्धतीने सुगडांना कुंकवाची बोटं उमटवून घेतलेली आहेत आणि सर्व सुगड मी या पद्धतीनेच तयार करून घेणार आहे. पहा, अशा पद्धतीने सर्व सुगडं तयार झालेली आहेत. ती सर्व सुगडं आसनावरती मांडून घ्यायची. आता आपण सुरुवातीला गणपती बाप्पाची पूजा करणार आहोत. मूर्तीला हळद आणि कुंकू लावलं. त्यानंतर घंटेची पूजा करायची. घंटेला हे आसन ठेवलेलं आहे तांदळाचं आणि त्याला हळदी कुंकू लावून घेतलं. गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला. त्यानंतर फुलं वाहिली, अगरबत्ती लावून घेतलेली आहे, अगरबत्ती ओवाळली. आता आपण दिव्याची पूजा करणार आहोत. दिव्यालाही सुरुवातीला हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर फूल व्हायचं आणि दीपप्रज्वलन करून घ्यायचं. अशा प्रकारे गणपतीची आणि दिव्याची पूजा झालेली आहे. नमस्कार करायचा. आता आपण जे सुगड मांडलेले आहेत किंवा सुगट मांडलेले आहेत त्यामध्ये ह्या जे सर्व वस्तू आहेत त्या एक एक करून टाकायचे किंवा मिक्स करूनही टाकू शकता. मी एक एक करून टाकते. तर हे घेवड्याच्या शेंगा आहेत, त्याचे तुकडे करून घेतले. हे तुकडे व्यवस्थित टाकता येतात. सर्व तुकडे टाकून झालेले आहेत. तर वाटाण्याच्या शेंगा आहेत त्या एक एक सर्व सुगडांमध्ये टाकल्या. भुईमुगाच्या ओल्या शेंगा मिळाल्या मला, त्याही टाकल्या. मला फक्त गव्हाच्या ओंब्या मिळालेल्या नाहीत, कारण आता सीझन नाही, पण जेव्हा संक्रांत असते त्यावेळेला मिळतात. त्यानंतर बोरं एक एक टाकलेले आहेत. गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत, तेही सुगटामध्ये टाकले. ऊसाचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, ऊसही टाकला. आपल्या शेतामध्ये या काळात जे पिकतं ते सर्व टाकायचं आहे. पावट्याच्या शेंगा, घाटे हे सर्व टाकलं. काळे तीळ आहेत, आमच्याकडे काळे तीळ टाकतात, तर काळे नसतील तर पांढरे तीळही तुम्ही वापरू शकता. तर काळे तीळही टाकले. हलव्याचा नैवेद्य आहे तो ठेवलेला आहे. आणि काही जण सुगडामध्ये लाडू टाकतात, पण मी टाकणार नाही. तर अशा प्रकारे सुगडामध्ये सर्व वस्तू टाकलेल्या आहेत. आता आपण फुलं वाहूया. प्रत्येक सुगडावरती एक एक फूल ठेवलेलं आहे. आता आपण हळदी कुंकवाने पूजा करायची. सुगडाची पहिल्यांदा पूजा करायची. प्रत्येक सुगडाला हळद आणि कुंकू लावलेला आहे.
त्यानंतर जो दीपप्रज्वलन केलेला आहे त्या दिव्याने सुगडांना ओवाळायचं आहे. पतीच्या आणि कुटुंबातील सर्व व्यक्तीच्या आरोग्याची आणि दीर्घायुष्याची मागणी करायची आहे.
तर अशा पद्धतीने आपण सुगड पूजन केलेलं आहे. तर त्यानंतर आपण आज हा भोगीचा दिवस आहे, तर भोगीची भाजी बनवणार आहोत आणि भोगीच्या भाजीचा नैवेद्य दाखवणार आहोत.
भोगीची भाजी म्हणजे आमच्याकडे याला शेंगसोला बोलतात, तर ती भाजी तयार केलेली आहे. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी कशी तयार करायची, तसंच तिळाचे लाडू कसे बनवायचे, तिळाची वडी कशी बनवायची, हे सर्व व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करत आहे, तर तिथे जाऊन नक्की पहा. अशा प्रकारे भोगीच्या दिवशी असणारा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवून झालेला आहे. प्रत्येकाकडे थोडीशी पद्धत वेगवेगळी असू शकते. सातारा विभागामध्ये अशी भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी आणि शेंगसोल्याचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्या विभागातील पद्धतीप्रमाणे तुम्ही सर्व गोष्टी करू शकता.
आज संक्रांत आहे आणि संक्रांतीच्या दिवशी आमच्याकडे विडे घेण्याची पद्धत आहे किंवा ववसा घेण्याची पद्धत आहे.
ववसण्यासाठी किंवा विडा घेण्यासाठी सुवासिनी घराजवळ जर रामसीतेचं किंवा विठ्ठल रखुमाईचं मंदिर असेल तर तिथे जातात किंवा घरीही ववसा घेऊ शकता. सुपाऱ्या 6 घेतलेल्या आहेत, 6 हळकुंड, 6 खारका घेतलेल्या आहेत, म्हणजे 5चा विडा आहे आणि एक देवाचा असतो त्याप्रमाणे घेतलेला आहे. खोबऱ्याचे तुकडे 6 घेतलेले आहेत, लवंगा घेतलेल्या आहेत, त्यानंतर वेलची घेतलेली आहे, बदाम घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आपलं सर्व साहित्य आहे. पानं घेतलेले आहेत 6. दुसऱ्या ताटामध्ये हळदी कुंकू घेतलेले आहेत, काळे तीळ घेतलेले आहेत, हळदी कुंकवाचं पंचपाळ घेतलेलं आहे, वाटीमध्ये लाडू घेतलेले आहेत तिळाचे. एका वाटीत गुलाल, तांदूळ आणि काळे तीळ मिक्स करून घेतलेले आहेत. हे भांगामध्ये ववसलं जातं. विड्याची पानं घेतलेली आहेत. 5चा ववसा आहे माझा आणि एक देवाचा, असं 6 पानं मी मांडलेली आहेत. कोणाचा 5चा असतो, कोणाचा 25चा असतो. तर 5चा असेल तर प्रत्येक पानावरती एक एक येईल आणि 25चा असेल तर प्रत्येक पानावरती 5-5 वस्तू असतील आणि एक सर्व देवांचा असेल. प्रत्येक पानावरती खारी, खोबरं, सुपारी, बदाम, लवंग आणि वेलची तसंच काळं तीळ हे सर्व टाकायचं. सर्व विडे मांडून झालेले आहेत. आता प्रथम संक्रांतीला किंवा जे सुगड आहे त्याला हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर विड्याला हळदी कुंकू लावायचं. सर्व आहेत 6च्या 6 विडे, त्याला हळदी कुंकू लावायचं. माझा हळदी कुंकवाचा पण ववसा आहे, 5चा ववसा आणि पाव किलो हळद आणि पाव किलो कुंकू असा आहे, तर ते सर्व मी मांडलेलं आहे. ववसायला जायच्या वेळी पदराने असं एक सुगड उचलायचं आणि तुळशीजवळ न्यायचं आणि ववसायचं. काही जण याला धागा बांधतात, पण आमच्याकडे धागा बांधत नाहीत.
त्यानंतर विडे घ्यायचे असतील तर मंदिरात विडे घेऊ शकता किंवा घरी पण तुम्ही विडे घेऊ शकता. तर 5 सुवासिनीला बोलवायचं. 5 सुवासिनी प्रथम विड्याला हळदी कुंकू लावतील. तसंच जिच्या पदरात विडे घालायचे आहेत किंवा जिला विडे घ्यायचे आहेत तिला हळदी कुंकू लावून गुलाल आणि तांदूळ तीळ असेल त्याने ववसणार, म्हणजे भांगामध्ये ते लावतात. आणि एक विडा त्याच्यावरचं कोणतीही वस्तू खाली पडू द्यायची नाही, तर सर्व वस्तू गोळा करून असं म्हणायचं की सीतेचा ववसा रामाचा ववसा आला नगरात घ्या पदरात, घेते राणी कोणाची. जी विडे पदरात घेणार आहे ती आपल्या पतीचं नाव उखाण्यात घेते आणि मग विचारते की देते राणी कोणाची, तर ती जी विडा देणारी आहे तीसुद्धा आपल्या पतीचे नाव उखाण्यात घेऊन तो विडा तिच्या पदरात घालते. त्यानंतर 5 जणींना हे जे वाण आहे ते वाण दिलं जातं. या वाणाला खूप महत्त्व आहे. मंदिरात गेल्यानंतर मंदिरात देऊ शकता किंवा संध्याकाळी जर तुम्ही संक्रांतीचा हळदी कुंकू ठेवला असेल त्यावेळीसुद्धा 5 सुवासिनीला तरी कमीत कमी हे वाण द्यायचं असतं. आता ज्या नवीन लग्न झालेल्या मुली आहेत किंवा नवविवाहित आहेत त्या काय करतात, जर 5चा ववसा घ्यायचा असेल तर जिचा 5चा ववसा आहे ती फक्त 4च विडे पदरात घेते आणि एक विडा देवाचा असतो आणि जो 5वा विडा राहतो तो ती नवीन विवाहित आहे तिला देते. तो विडा ती विवाहित दुसऱ्या वर्षी परत करते. दुसऱ्या वर्षीही ती 5चा ववसा असेल तर 5 विडे आणि एक सर्व देवांचा असा मांडते. 4च विडे पदरात घेते, एक देवाचा ठेवते आणि जो 5वा विडा असतो तो विडा ती जिचा विडा घेतलेला आहे तिला रिटर्न करते आणि त्यावेळी ओटीचं साहित्य, ब्लाऊज पीस किंवा साडी यासोबत तो विडा सन्मानाने परत केला जातो. तर असं विडे घेण्याची किंवा ववसायची पद्धत आहे. प्रत्येक प्रांतानुसार किंवा विभागानुसार संक्रांत साजरी करण्यामध्ये, विडे घेण्यामध्ये थोडाफार बदल असू शकतो. तुम्ही घरातील अनुभव व्यक्तीला विचारून त्याप्रमाणे करू शकता. पुन्हा एकदा संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ही संक्रांत तुम्हाला सुख, समृद्धी, शांती, समाधान, दीर्घायुषी, आरोग्यमय जावो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. सर्वांना हॅपी संक्रांत आणि हॅपी न्यू इयर.